आपण आलेलो आहोत प्रदर्शनामध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारचे ज्युसेस इथे ठेवलेले आहेत. आता चहा सुरू झाले इथं वेगवेगळ्या प्रकारचे, क्लव टी वगैरे वगैरे, तुलसी, जिंजर, जिरा ड्रिंक. आता ड्रिंक सुरू झाले, coriander tea, beetroot soup,
देखती हूँ लाइव होता है कि फेसबुक लाइव होता है। हाँ ठीक है, देखो लाइव कर लो। माझं लाईव्ह चालू झाला, इधर से चालू ना, चलो साथ में जाते लाइव करते इधर से करो।
वेगवेगळ्या प्रकारचे सॅलड सुरू झाले आता. स्वीट अवल, अवल म्हणजे पोहे, दलिया, बाजरीची खिचडी, तर खिचडी सुरू झाली, पोंगल, मिलेट, रागी डोसा, ज्वार डोसा, ज्वार इडली, स्वीट रागी इडली, बागवान राईस झाले, सीटा सूप, राम रोटी, लक्ष्मण लड्डू, हनुमान हलवा, सिसमे स्वीट चटणी. इथं भगवान भोजनम. आपण ज्या प्रदर्शनाला आलेलो आहोत ते प्रदर्शन हे आहे राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थान आहार महोत्सव अठरा नोव्हेंबर पंचवीसचा. त्याच पद्धतीने इथं काय काय लिहिलेलं आहे. तर आता आपण पुन्हा चटणीकडे येऊया. Groundnut chutney, garlic coconut chutney, beetroot chutney, mint पुदिना चटणी, mango mint chutney, dates chutney, ginger garlic chutney, guava chutney, ridge gourd peel chutney, vegetable chutney, raspberry chutney, drumstick curry, ash gourd gram curry, ridge gourd curry, भेंडी curry, lady finger, green gram curry, bottle gourd coconut curry, dry curry. असं आता काय महिनाभर पदार्थच पदार्थ आहे ना इथले बघितल्यावर. आणि आता हे करी करी म्हटले ना त्याच्यात करी तर काहीच दिसेना, सगळं ड्रायच आहे. मिलेट चिवडा,
चिवड्याची
तुम्ही माझं बघून व्हिडिओ काढता बरं का ताई, मला तुम्हाला रॉयल्टी द्यावी लागेल. Fasting, what Gandhiji saying about fasting?
आता आहे का हे एवढं सगळं डिटेलिंग?
घेतो ना.
सगळं घेऊन आली मी.
हे assurance of purity in every bite म्हणजे तुम्ही त्या स्वच्छ सुंदर केलेल्या भाज्या तुम्ही पॅकमध्ये कोल्ड ह्याच्यामध्ये तुम्ही हे करता.
आमच्याकडे हो, आमच्याकडे नॅचरली ग्रोन हे व्हेजिटेबल्स आणि फ्रुट्स असतात, प्लस हे पण असतात. हे सगळे अनपॉलिश आहेत, तांदूळ, डाळी वगैरे सगळे अनपॉलिश आहेत.
हे असेल तर द्या ना पुरुष.
हा एक कार्ड द्या, मी तुम्हाला मिलेट्सचे ऑर्डर देऊ शकतो.
नंबर घेता का?
सांगा सांगा, बोला तुम्ही.
किंवा हे ही खुर्ची काढा.
नाही नाही बोला ना. बरं हां
Nine six one nine double one three one five two
हां तू एक आणखी काढा ना.
काढा ना.
झाला, आले फोन नंबर. Okay, no issue.
या नंबरवर.
तुमचं कुठलं प्रोडक्शन आहे याच्यातलं? हे संकल्प का?
संकल्प
हम्म.
युके.
ओके ओके
युके.
आवडलं आम्हाला.
हां, आणि त्याला ती ते हां त्याला ती सबसिडी वगैरे मिळत असेल ना?
यासाठी तुम्हाला म्हणलं हे तुमचंच रिपोर्ट महत्वाचं आहे. जे काही त्यांचं
व्हिएतनाम ही थर्ड वर्ल्डमध्ये मोडते ना?
हा हे बघा आले रिपोर्ट.
हां,
प्रॉडक्टबद्दल थोडं.
हा प्रॉडक्ट आहे sir, product of Vietnam, import आपण व्हिएतनामवरून करतो.
मोठ्याने याच्यात रेकॉर्ड व्हायला पाहिजे.
याच्यामध्ये तुम्हाला sir no no added sugar, no added con preservative वगैरे काही नाही आहे. याचा तुम्हाला शेल्फ लाईफ आहे एटीन मंथ्सची.
हे सर्व ज्युसेस त्यांनी व्हिएतनाममधून इम्पोर्ट केलेले आहेत आणि त्याला एटीन मंथ्स शेल्फ लाईफ आहे. हे त्यांचं आहे ॲड्रेसचं, बरोबर. धन्यवाद.
आणि मला सांगा, आणि काळे सर बरं का, काळेंना का तुम्ही हे केलं?
वॉटर डिलाईट ही कंपनी आहे व्हिएतनामची आणि हे
काळे साहेबांनी दोन तीन पुस्तकं घेतली त्याविषयी.
मुद्रा विज्ञान चिकित्सा निरोगी आरोग्यासाठी मधुसूदन देसाई का? आरोग्य औषधाविना आरोग्य, वा. प्रज्ञा शोध, ओके.
चालू दे मॅडम तुमचं पण, काय प्रॉब्लेम नाही. मुद्रा विज्ञान चिकित्सा, आनंदी रोगमुक्त.
घरातलाच फोन आहे, कामवाल्या मावशी.
सर नाही आले का सर परवा दिवशी होते.
ते पण होम मॅनेजमेंट पण चालू आहे तुमची.
पर्याय नाही, उशीर होतोय म्हणल्यावर पुढचं फ्रंट आलं ना.
ओके ओके, चला ठीक आहे, thank you.
तुम्ही कसंही वापरा, रब
हे परिश्रम प्रकल्प अनाथ निराधार महिला व मुलांसाठी नवजीवनाची सुरुवात. माहेर माहेर वधू वढू बुद्रुक, कोरेगाव भीमा, शिरूर डिस्ट्रिक्ट.
माहेर वडू बुद्रुक, कोरेगाव भीमा.
त्यांचा फोन नंबर आहे नव्वद एकशे दहा शहाऐंशी एकशे तेहतीस आणि एकशे चौतीस. मॅडम, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू म्हणजे हँडबॅग्स, नंतर साड्या, हे काय आहे?
कॅन्डल, सेंटेड कॅन्डल आहे.
कॅन्डल्स, सेंटेड कॅन्डल्स आणि बाकी स्टेशनरी किरकोळ पाकिटं वगैरे वगैरे. अवजार ठेवलं. हे आपण आहोत सोम शेट्टी अरोमाथेरपी ब्लेंड्समध्ये. Healing beyond the clinically formulated, roots cause focused, highly diluted strength, safe daily, सरळ फॉर इंडियन हेल्दी. हां, सांगतो ना. रेशन कार्ड झालं आहे, उद्या मिळते रेशन कार्ड. आणि रेशन कार्ड झालं की ते जे इन्कम सर्टिफिकेट आहे येईल, काही विषय नाही, गुरुवारपर्यंत मिळून जाईल आपल्याला सगळं. आणि ते तुम्हाला चालत जायचं आहे का? <clears throat> चालत जायचं आहे? चालत जायचं असेल तर गोष्ट वेगळी. हो, ते आहेच, खरं आहे तुमचं. म्हणजे मग
तक्रार पचनाचे प्रॉब्लेम, गॅसेसचे प्रॉब्लेम, मूळव्याध, भगंदर, विष, ताक, जिरे, हळद, मोहरी, सेंधव मीठ आणि गोमूत्र ताक या पाच गोष्टी फर्मेंटेशन करून तक्रार सोडवणार त्याची अप्रतिम.
हां,
त्यांच्या बरोबर फोन केला ना, त्यांचा फोन केला ना, ते बरोबर.
बसल्याच्या खाली जी आली, मांडीखाली जी काही शेती आली ती काळी राहिली आणि जी बाजूची होती मग तेव्हा त्यांचा भंग होऊन मग त्यांनी त्यात जनावरं कापली, त्याचं रक्त त्या पिवळं झालं म्हणून ती डाळ लाल झाली इकडे. म्हणून डाळ ही अख्खी शिजवा मग फोडा, ही काळी दिसेल आणि जर का आता फोडली ही लाल होणार.
तुझं घ्यायचं नाही, बघ घेतलं. बोल
बोल कबीर.
कबीर. वा, hats off to you.
No to toxic हमारा शॉप है बोलना, बोलो उनको.
सातशे, साडेतीनशे, हे साडेतीनशे, साडेसातशे, सातशे लेस एकशे.